तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जर तुमच्या शेतामध्ये जास्ती पावसामुळे नुकसान झालेलं असेल व तुमच्या पिकावर रोग आले असेल, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर त्याची ऑनलाईन तक्रार करून तुम्ही कशाप्रकारे पीक विमा जास्ती प्रमाणात मिळवू शकता, तर भरपाईची ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे जेणेकरून तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स 2024. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना 2024 तर याचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर 15 तारीख लास्ट आहे, तर आजच तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. तर घरबसल्या तुम्ही पीक विम्याचा फॉर्म अगदी एक रुपयामध्ये भरू शकता. तर ते फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, नवीन नियम जे आलेले आहे, नवीन GR ते सुद्धा तुम्ही पहा, नंतरच फॉर्म भरा. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं पीक विम्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला ऑनलाईन क्लेम कशाप्रकारे करायचे आहे व तक्रार कशाप्रकारे नोंदवायची आहे, जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी असेल व त्याचा तुम्ही पीक विमा काढलेला असेल तर तुम्हाला किती तासाच्या आत तुम्हाला इथं तक्रार करायची आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती, पॉलिसीची जी काही स्थिती आहे ते अर्ज क्रमांक जे की तुम्ही CSC मार्फत भरलेला असेल ते अर्ज क्रमांक टाकून कॅप्चा टाकून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला पीक नुकसान यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे तिथून करू शकता. तर त्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे व यावरती सुद्धा लवकरच एक व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळून जाईल. तक्रार केलेली जे काही ID टाकून तुम्ही इथून चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेलं आहे, अप्रूव्हल झालेलं आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं खाली तुम्हाला शंकाचं जे काही समाधान आहे ते तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर जे काही तुम्ही सर्व माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये जे काही त्रुटी आहे ती तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर तुम्हाला जर पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्हाला जर क्लेम करता येत नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा मोबाईलच्याद्वारे इथून करू शकता. तर इथं तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, email ID आणि प्रतिक्रिया द्यायची आहे. त्यानंतर इथं किंवा तुम्ही डायरेक्ट यावरती क्लिक करून संपर्कसुद्धा साधू शकता. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांनी जास्ती पावसामुळे जर तुम्हाला नुकसान झालेलं असेल तर तुम्ही तक्रार करून घ्या. तर तुम्हाला 72 तासाच्या तक्रार नोंदवायची आहे तरच तुमची जी काही तक्रार आहे तिथे ॲक्सेप्ट होईल व 72 तासाच्या वर जर तुम्ही तक्रार नोंदवली तर तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट होईल. तर यावरती लाईव्ह व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करणार आहोत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व क्रॉप इन्शुरन्स कशाप्रकारे करायचं आहे व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर या ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यावरती 2023चा जो काही खरीप आणि रब्बी पीक विमाची तक्रार कशाप्रकारे करायचं आहे सेम तेच प्रोसेस आहे. तर तुम्हाला व्हिडिओला स्किप न करता अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल व तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.